नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कमी साहित्यात आणि झटपट सुकी गोड शेव कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
सुकी गोड शेव तयार करण्यासाठी इथे मी 4 चमचे तूप घेतले आहे. तूप आपण कढईमध्ये टाकून घेऊया. इथे मी भाजलेली शेव घेतलेली आहे. ही मी अशी बारीक अशी तोडून घेतलेली आहे. ही आपण आता ही भाजण्यासाठी या कढईमध्ये टाकूया. त्याच्यामध्ये आपण काजू आणि बदामचे काप करून घेतलेले आहे, तेही आपण भाजण्यासाठी आताच टाकणार आहोत. आता ही आपण शेव मंद आचेवर 3 ते 4 मिनिटे भाजून घेणार आहोत. तुम्ही भाजलेल्या शेवऐवजी सफेद शेव देखील घेऊ शकता, पण सफेद शेव जरा भाजण्यासाठी वेळ लागतो. ही शेव तुम्हाला 3 ते 4 मिनिटात भाजून येईल. त्या शेवसाठी तुम्हाला 8 ते 9 मिनिटे भाजायला लागतील. गॅस हा मंद आचेवर ठेवूनच ही शेव भाजा, नाहीतर शेव ही करपण्याची शक्यता असते. 3 ते 4 मिनिटे झालेली आहे, शेव ही भाजून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 5 चमचे साखर टाकून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही आधी देखील पाणी टाकू शकता, पण आधी पाणी टाकलं तर तुम्हाला शेवचा अंदाज येणार नाही व शेव ही चिकट होईल, म्हणून तुम्ही नंतरच आपण हे पाणी टाकणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये 2 ग्लास गरम पाणी घालणार आहोत. पाणी हे गरमच टाकावं. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण ह्याच्यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून ही शेव वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहेत. मंद आचेवर आपण ही 5 मिनिटं शेव वाफवलेली आहे. बघा, शेव ही शिजलेली आहे आणि शेव ही मोकळी मोकळी अशी तयार झालेली आहे. अशा प्रकारे कमी साहित्यामध्ये झटपट ही शेव तयार झालेली आहे आणि खूप अशी सुटी सुटी ही शेव तयार झालेली आहे.
तुम्हाला जर सुकी गोड शेवची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.